ओ, त्या मोबाईल लावा काडी आणि चला मला घ्या नवीन साडी.
काय डोक्यावर पडलीच काय का? सारखं साडी साडी साडी, या साडीमुळे तर आता ऐकावं लागेल गाडी.
हे असलं जुळवाजुळवीच ऐकून माझ्या कानाचं ऑपरेशन करायची वेळ येईल. हा, सांगाय गेलेलं वेगळंच काहीतरी बोलत बसताय. साडी घ्या म्हणलेलं राहिलं बाजूलाच आणि वेगळंच काहीतरी उगाच बडबड करत बसायचं.
रोज काय ना काय नवीन नवीन तुझं डिमांड असते, ही पाहिजे ती पाहिजे. अगं डोक्याची केस पांढरी झाली टेन्शन न तुझ्या. काय किती असते ताप?
मी सांगितलं की डोक्याला येतोय ताप, म्हणूनच वाटतंय माझ्या पदरात पडला हिसाब.
मला साप म्हणती काय? हा, अगं तुला काय वाटतंय का? तुझ्यासाठी मी रक्ताचं पाणी करतोय, काबाड कष्ट करून तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतोय. तुझ्यासाठीच मी खरं तर माझ्या आयुष्याचा विचार न करता मी माझं आयुष्य फक्त तुझ्यासाठीच जगायला लागलोय. आणि तुम्हाला म्हणायला लागलीस होय मी आहे साप. थांब सांगतोच, येऊ दे तुझा आता बाप.
मी आहे तुमच्या चाकरी, नीट बोला, तुम्हाला खायची असतील तर भाकरी.
मम्मा, ह्यांनी मला मारले. जावाई, का म्हणून तुम्ही तसं करायला लागलात? आमची हिऱ्यासारखी करोड रुपयाची पोरगी आम्ही तुम्हाला दिली.
राहून द्या आता, करोड रुपयाची दिली का कशी दिली हे सांगा, वापस किती रुपयात घेतात?
माय, कमाल झाली ह्या जावायची.
प्रेमाने बोलता बोलता भांडणं करण्याची कला फक्त बहीण भावातच असते.
बायको गरिबीत संसार करू शकते, बायको वाईट परिस्थितीतही संसार करू शकते, पण बायको भांडण केल्याशिवाय संसार करूच शकत नाही.
मग येईना मला कुणाच ऐकू.
नवरा माझ्याकडे आला आणि लाडानं म्हणला, मी एक बाई ठेवली आणि मी तिच्याकडेच राहा जाणार आहे. मी पण लाडानं म्हणलं, जावा की तिकडं. 2 महिने झालं नवरा तिच्याकडेच गेला राहायला.
जर तुमचा नवरा तुमच्यापेक्षा वयाने मोठा असेल ना, तर त्याच्याशी वाद घालू नका, कारण हे म्हातारे कोणाचंच ऐकत नाही.
मला माझ्या नवऱ्यावर एवढा विश्वास आहे, जर का अख्खं गाव माझ्या विरोधात असलं का नाही, माझा नवरा पण त्याच बाजूला असणार. नाहीतर काय.
यार तू किती गोरी आहेस.
Thank you.
माझ्यासोबत तोंड काळं करशील?
माझ्यासोबत तोंड काळं करशील?
लग्नाआधी नवरीकडचे लोक सगळीकडे नवऱ्या मुलाची चौकशी करतात, मुलगा दारू पितो का? आणि लग्न झाल्यावर तीच लोक विचारतात, दाजी तुमचा ब्रँड कोणता हो?
सुनी, तुला काय पाहिजे सांग, आज तू जे मागशील तुला ते देतो.
मला काहीच नको तुमच्याकडून, फक्त एकच वाक्य पाहिजे.
ते कोणतं?
मी किती पण पैसा खर्च करू, किती पण शॉपिंग करू, तुम्ही मला फक्त एकच वाक्य बोलायचं.
ते कोणतं?
मुगी आंबो खुश हुआ.
तुला अक्कल नाही झाला सुद्धा? आपल्याला गाडी चालवा येत नाही तर गाडी हातात कशाला घ्यायची?
अहो, ते माझ्याकडं चुकून झालं.
चुकून झालंय बी, फुडणं फुटल्या पाक गाडी. चालवा येत नाही तर चालवायचीच नाही का गाडी?
हो दाजी, काय झालंय माझ्या बहिणीला वरडाय?
अरे तुझी बहीण गाडी धडकवून बसल्या.
अहो गाडी पितुली तिकडं, माझ्या बहिणीला काय झालं नाही ते बघा. गाडी काय उद्या फुटली तर नवीन आणाय, त्या माणूस परत आणा येणार आहे काय?
बरं बरं, असू दे मग. माझी गाडी नव्हती, तुझीच गाडी होती.